टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाव काय म्हणलं?
समाधान.
पूर्ण नाव?
सोलापूरचा आहे मी.
पूर्ण नाव काय तुझं?
समाधान बिराप्पा करांडे.
बर, काय विषय?
तर मी इकडं कामासाठी पुण्याला आलतो.
बर.
ती ॲड एक होती त्यांची, त्या ॲडला फोन लाव, त्या नंबर होता, त्या नंबरला फोन लावून मी पुण्यात आलतो.
बर.
तर मग इथं पुण्यात आल्यानंतर आपलं वाघोली नाही का, वाघोलीला त्यांनी सांगितलं तिथं या म्हणून.
बर.
मग तिथं आल्यावरती न्यायला आला. मग तर चहा पाणी त्यानं मला चहा त्यानं पाजला. मला म्हणला असं असं आहे काम आहे वर्कशॉपमध्ये. हॅलो.
बोल बोल, ऐकतोय.
हां, वर्कशॉपमध्ये काम ते नाही म्हणला आणि 3-3 हजार रुपये फी लागणार म्हणला पहिल्यांदा.
हं,
3-3 हजार रुपये त्या म्हणल्यावर सर मग आम्हाला पण माहीत नाही, आम्ही पहिल्यांदाच आलतो इकडे कंपनीत म्हणजे कामाला.
हं, हं,
मग 3-3 हजार रुपये म्हटल्यावर आम्ही गावाकडनं थोडं थोडं पैसे आणलेलं तेवढं ह्याला दिलं.
हं,
मग आम्हाला म्हणलं कंपनीत लावतो म्हणलं, जेवणाची खाण्याची सगळी व्यवस्था आहे म्हणलं आमच्या कंपनीची.
हं,
आणि मी पण तिथला मॅनेजरच आहे म्हणला.
हं,
तुम्हाला कंपनीत सोडतो म्हणून तिथनं आणला कंपनीपाशी. कंपनीपाशी आणला नाही, ते ऑफिस एक आहे त्यांचं.
हं,
ते ऑफिसपासून नेलं आणि तो आत जाऊन काय बोलून आला.
हं.
आत जाऊन बोलून आल्यावर सर तो बाहेर आला आणि आम्हाला म्हणला आत बसा, यांना काय काय ते विचारा म्हणला सर यांना, यांना कामावर घ्या.
बर.
हॅलो. कामावर घ्या म्हणला, तेवढं बोलला आणि गेला.
हं.
आणि सर तिथे गेल्यानंतर ते आणि पैसे मागाले.
तू ह्याला 3,000 रुपये देऊन आणखी ते दुसरे पैसे मागाले.
हां, ते म्हणाली आणि 350-400 रुपये तुम्हाला लागणार म्हणली खर्च बोटं. त्यांनी म्हणलं त्यांनी काय बोललंच नाही आम्हाला.
बर.
तसलं काय बोललं नव्हतं त्याने पण. तर पैसे पण आमच्याकडे संपलेले.
हं,
मग आम्हाला म्हणलं, मी म्हणलं काम काय आहे? MIDC आहे म्हणला. तर त्यांनी तर कंपनी आहे म्हणून आणले. मग ती एकच असते म्हणला. बरं म्हणलं.
हं,
मग तसं मग म्हणलं त्यांना फोन लावतो, एक मिनिट थांबा म्हणलं. मग त्याला फोन लावला, तो म्हणला सर, मी म्हणलं मी गावाला जाणार आहे म्हणलं, आमच्याकडे तेवढं पैशाची व्यवस्था होत नाही.
हं, हं,
पैशाचं काय तेवढं आम्ही काही गरीब माणसं आहे म्हणलं, तेवढं पैशाचं काय होत नाही म्हणलं. तरी पण तो म्हणतोय त्यांच्याकडनं घ्या आणि ह्याला मागायला लागलं, ह्यो म्हणतोय त्यांच्याकडनं घ्या.
हं.
तर आता अवघड झाली, पैसे आम्हाला आता गावाला जायला शकत नाही.
प्रॉपर कुठलं आहे म्हणलं तू सोलापूर जिल्ह्यामधील?
सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा तालुका. शिक्षण काय झालं तुझं?
शिक्षण माझे सर 8वी झाल्या.
8वी झाली. वय किती आहे तुझं?
वय 19 आहे.
19.
तू कुठं जाहिरात कुठं पाहिलं होतं त्यांचे?
आपलं ह्याला स्वारगेटला.
स्वारगेटला.
हां.
मग गावामधून कधी गेला तू?
कालच आलतो सर.
कालच गेला आणि कालच तू पैसे पाठवला. किती जणांकडून पैसे घेतले त्यांनी?
हां.
अरे किती जण गेलो होतो तुम्ही?
दोघंजण होतो सर आम्ही, म्हणजे दुसऱ्या कंपनीत म्हणजे आलतो. तिथं सगळं ऑनलाईन आहे म्हटलं सर, शाळा कमी झाल्यामुळे ते ऑनलाईनचं काही जमत नाही म्हटलं.
हं. बर.
म्हणताना मी तिकडे गेलतो. ती ॲड बघितली, मग यांना फोन लावला, त्यानं पण सांगितलं, मग सर तिकडे गेलतो.
बर. तुझ्या सोबतचा मित्र पण शिकलेला नाही का?
नाही, त्याची पण माझ्या एवढीच झाली शाळा.
बर. मग तुला एक सांगायचं दादा, ऐकून घे माझं थोडंसं.
हां.
हं. आता तू पुण्यामध्ये गेलास, तू पहिले आता माझा नंबर कुठून भेटला तुला?
सर यूट्यूबवरून घेतला.
मग यूट्यूब जायच्या अगोदर त्यावेळेस फोन लावला असता तुला, मी तुझे पैसे वाचले असते, तुला चांगल्या जागी तुला जॉब लावला असतो ना. हां.
सर आता काय ते
येड्याच्या बाजारसारखं करतो तसे तुलाच नाही, असे भरपूर लोकांना फसवतात. ते मराठी माणूसच आहे समोरून फसवणार, ते बाहेरचं आहे का बाहेर राज्याचं आहे का? नाही,
मराठीच आहे ते.
मराठीच आहे. नाव काय सांगितलं तुला त्यांनी? हॅलो.
नाव सर त्यानं नाव सांगितलंच नाही.
बर, मानलं पाहिजे तुला मग. हां, लय शहाणा आहेस तू मग. किती येड्यासारखं कारण तुझं रे. हां, नाव सुद्धा विचारलं नाहीस म्हणे.
नाव अरविंद अरविंद काहीतरी म्हणला नाव.
तू पैसे मग तुझ्याकडे झाडावर लागले पैसे तुझ्याकडे का?
नाही सर, त्यानं आता काय
अरे दाद्या ऐकून घे, ते लोक ना तोंड फाडूनच बसलेले आहेत. तुम्हाला कामाला सुद्धा लावून, तुला कामाला लावले का तिने? नाही. कुठली कंपनीचे आमिष दाखवले तुला?
Workshop sir.
Workshop. Workshop पण कुठल्या कंपनीमध्ये लावतो म्हणून सांगितलं?
कंपनीचं ह्याला वाघोलीला.
वाघोलीला कुठल्या कंपनीत सांगितलं? काय माहितीच नाही, बरोबर?
हां, तिथं ऑफिसला सर आपल्याला त्यानं कंपनी दाखवली नाही आम्हाला.
काय माहीत. बस तसे त्यांना येड्यात काढायची त्यांची साखळी असते,
हां.
साखळी असते त्यांची. हराम, लय हरामखोर असते तिने. अशा लोकांना येड्यात काढायचं नुसता धंदे चालू आहेत पुण्यामध्ये, मुंबईमध्ये. असं गडबड नाही करायचं बाळा. पहिले अगोदर फोन तर लावायचं मला. फोन लावला असता तुझे पैसे पण वाचले असते. तुझ्या मित्रांनी आता काय काम करताय मग तिथे तुम्ही?
हां, नाही, दोघं पण संघ चालतो सर आम्ही.
मग आता काय काम करायला तुम्ही दोघं?
आता काय नाही, आता सर ते ऑफिसमधून त्यांनी म्हणली तक्रार द्या जावा, हे करा ते करा.
कोण म्हणले तक्रार द्या म्हणून?
ती साईडची माणसं सांगत होती खालची.
कुठले
ते ऑफिसच्या
ऑफिसच्या?
ऑफिस वरती ना, ती खालची माणसांनी विचारलं मी, सर असं असं फ्रॉड झाला आहे म्हणलं, ती म्हणली कंप्लेंट द्या.
काय पोलीस लोक सुद्धा तुम्हाला मदत करणार नाही.
तेच झाले आता काय आता.
मग कुठं झोपलो काल तुम्ही?
हॅलो.
काल इथं शिक्रापूरमध्ये चन्नम्मा हॉटेल आहे ना तिथं.
हां. पैसे देऊन झोपलो का तुम्ही असं तुम्हाला झोपू दिली तिने?
नाही नाही, पैसे देऊन नाही सर,
मग?
बाहेरच झोपलेलो.
काय अवघड आहे रे दाद्या. हं? असं नाही करायचं. ते हरामखोर लोक आहेत ते. नुसतं लोकांना चुत्यागिरी करून लोकांना लुबाडायचं काम करत असतात ते लोक.
मग काय आता लय अवघड आहे.
मला फोन तू काल तर फोन लावायचा ना तुला, जॉबला पण लावला असतो, तुझे पैसे पण वाचले असते ना.
काय आता हे झाले एवढे वर्ष आता काय.
तो काय म्हणतोय आता तो समोरचं?
हां,
काय म्हणतोय समोरचं व्यक्ती तो?
तो म्हणतोय सोमवारी पैसे पाठवतो. एकदा म्हणतोय सोमवारी पैसे पाठवतो आणि एकदा म्हणतोय माझा आणि त्याचा संबंध नाही.
सोमवारी पैसे. कोणाचं?
त्या ज्यानं आम्हाला आणलेलं ना त्याचा आणि माझा संबंध नाही म्हणतोय आणि एकदा म्हणतोय सोमवारी पाठवतो. जावा.
पैसे कोणी घेतले तुझ्याकडून?
पैसे त्यानं घेतलेलं त्या अरविंदनं.
मग त्या माणसाला विचारलंय ना, त्या अरविंदला पैसे पाठव म्हणून सांगायचं ना.
हां, त्याला विचारलेलं, फोन लावलेला त्याला, तो म्हणला त्यांच्याकडनं घ्या म्हणला पैसे. आणि ह्यो म्हणला सोमवारी देतो. आणि परत आम्ही एक दोनदा मागितलं, परत म्हणला त्याला त्याच्याकडनंच घ्या, माझा त्याचा काय संबंध नाही.
नंबर चालू आहे का त्याचा?
होय चालू आहे सर, फोन उचलला तो.
आता कोणाचा नवीन नंबर पण उचलत नाही.
हां
नवीन नंबर पण उचलत नाही.
हां,
नवीन नंबरवरून ट्राय करून बघितला का?
बघितले की ट्राय करून सर.
उचल ना. उचलू नका.
हां, उचललं ना.
बघ असं असतं ते. मुद्दाम येड्यात काढून पहिले ते पहिले येड्यात काढतो, नंतर मग असं असतं. नुसता कसं लोकांना फसवगिरी कसं करावं काय नाही, नुसतं लोकांना नुसतं चुत्यागिरी बनवतायत पुण्यामध्ये.
सर त्याचं पण 3000 रुपये गेलं, माझं पण 3 गेलं.
पहिले विचार करायचा ना दादा, थोडं थांबायचं, थोडं थांबून विचार करायचा. हां, थोडं थांबायचं बाबा, गडबड नाही करायचं, थांबून थोडं थांबून विचार केला तर कशाला होतंय. हां,
बरोबर.
गडबड करतो मला असं होतं, असं होत असते.
सर त्या ऑफिसपाशी जाऊन त्या मॅनेजर संग बोलणार का तुम्ही?
आहे का तू कुठे आहे तुझं? जवळ आहे का लांब आहे ते?
लांब आहे, मी तिथनं बाहेर आलो थोडं.
किती तिथून किती किलोमीटर आहे त्याच्यापासून?
माझ्यापासून इथं एक 3 किलोमीटर असेल.
3 किलोमीटर.
हां, मी इकडं शिक्रापूरमध्ये तक्रार नोंदवा म्हणताना इकडं आलो होतो, पण तेवढाच विचार केला म्हणून टायगर ग्रुपला फोन लावा म्हणून.
बर. कोण मग सांगितलं तुला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जा म्हणून?
ती म्हणजे साईडची माणसं तिने खाली आल्यावर ती विचार लागली काय झाले, बॅग तेन आम्ही हे घेतली घेऊन आलतो ना.
बर बर.
लाखात.
मग मग जा की मग कुठल्या पोलीस स्टेशनला जा म्हणले तुला?
शिक्रापूर.
आहे का तिथं गेले का पोलीस स्टेशनमध्ये तुझं?
हा, पोलीस स्टेशन आहे इथं जवळच आहे.
मग जा की मग पोलीस स्टेशनमध्ये मध्ये.
बरं.
पोलीस स्टेशनच्या बाहेर आहे तू का?
हां, अलीकडे.
मग जा मध्ये. हॅलो.
हां.
जा मध्ये कुठल्या एकाला पोलिसाला फोन दे, मी बोलतो. हं?
बरं बरं, चालते.
तुम्हाला काय झालं तुमच्यासोबत, काय फसवणूक झाली त्यांना बोलतो मी. हं? त्यांना आता मी तुझ्याकडून नंबर पण घेतलो, फोन तुम्ही पण केलो होतं, त्यांनी उचलणार नाही.
हां.
कारण का तुझ्या अगोदर भरपूर पोरांना फसवले ते हरामखोर लोक.
होय होय.
त्यांचं फक्त चौकशी चालू आहे, फक्त सापडावं त्यांच्या आईला, नाही जर नागोर करून मारलं तर बघ त्यांना. गोरगरीब मुलांना असं फसवतात हरामखोर साले.
माझा जोडीदार आज जाऊन आलता.
बर.
पोलीस मग ते सांगून आलाय. त्याने पण काहीतरी फोन लावलेला वाटतं.
कुणाला?
त्या माणसाला.
बर, हां.
त्यानं काय फोन पण उचलला, पोलिसाच्या नंबरवरनं लावलं तरी उचलला तो.
उचलत नाही ते, लय 12 बोडीचे असतात ते आई घाले.
मग मी काय म्हणतो सर माहिती आहे का? त्या ऑफिसचं जे मॅनेजर आहे का नाही, त्याला फोन लाव म्हणताना ते लावत नाही. मग त्याच्या एक दोन मिनिटं त्यांच्या पोलिसांनी सांगितलं असतं, मी त्यापाशी डायरेक्ट गेलो असतो.
पोलीस स्टेशनमध्ये पण कंप्लेंट नोंदवा ना तुम्ही त्यांची.
हां, ती नोंद काही घेतली नाही त्यांनी पोलीसवाले.
का बर?
नोंद घेतली नाही, ते म्हणजे फोन आल्यानंतर बोलवतो तुम्हाला. म्हणताना बाहेर जावा म्हणले तवर फोन आल्यावर बोलवतो.
शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये का?
हां.
बर बर.
तर आत गेल्यावर फोन लावून देतो.
ठीक आहे, फोन करा मला.
हां, चालतंय.